मी विद्या सोनुले, राहणार मेंडकी, जिल्हा चंद्रपूर, सावित्री शक्तीपीठ, महाराष्ट्र. आज आपण दिवाळीची आज सुरुवात झालेली आहे, बरोबर आहे मुलांना? हा, तर दिवाळीचा आज हा पहिला दिवस आहे. या दिवसाला काय म्हणतात बरं? शाबाश, वसुबारस बरोबर आहे. वसु म्हणजे काय होते रे? गाय. शाबाश, वसु म्हणजे गाय आणि बारवा म्हणजे बारस म्हणजे बारवा. तर या दिवशी आपण गाय आणि वासरू या दोघांची पण पूजा करतो. गाईला आपण माता म्हणतो, बरोबर आहे? माता म्हणतो की नाही? कारण गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव आहेत असं आपल्याला सांगितलं जाते. तर गाय ही एक माता आहे आणि म्हणून गाईचा आपण सन्मान करायला पाहिजे की नाही? पाहिजे ना. बरं, गाईपासून आपल्याला काय काय फायदे आहेत, काय उपयोग आहे का गाईचा आपल्याला? काय माहिती गाईपासून? दूध, दही, बरोबर आहे. आणखी सांगा. शेण, आणखी गोमित्र, तूप यासारखे अनेक वस्तू आपल्या आरोग्यासाठी आवश्यक असणाऱ्या आपल्याला गायीपासून मिळतात. म्हणजे गाय ही आपल्याला फायदेशीर आहे, म्हणून तिचा सन्मान हा केला पाहिजे. म्हणून आजच्या दिवशी आपण गायीची आपण पूजा करणार आहोत, ठीक आहे. गायीची आणि वासराची पण पूजा करायची. या वा- वसुबारसमुळे काय होते, आपल्या जी आई आहे ती आई आपल्या मुलांसाठी आरोग्य मागते, आई आपल्या मुलांसाठी समृद्धी मागते. कारण गाय ही सुद्धा आपल्या सा- आईसारखीच एक माता आहे. तिला आपण घरी पाळतो की नाही? पाळतो ना? तुम्ही गायीवर प्रेम करता ना? हा, तुम्ही जर प्रेम करत गायीवर तर गाय पण तुमच्यावर प्रेम करत असते. आणि म्हणून गायीचा आजचा हा सन्मानाचा दिवस आहे. तर आजच्या दिवशी आपण जे महानायक आहेत, मातेच्या ठिकाणी असणारे महानायक आहेत, जसे सावित्रीबाई फुले आहेत, अहिल्याबाई होळकर आहेत, यासारख्या महानायकांचा आणि महानायक जे जे आपल्यासाठी फार मोठं कार्य केलेलं आहे त्यांच्यासाठी आपण दिवाळीचा पहिला दिवा आज आपण लावणार आहोत. तर खुशी ही पहिल्यांदा आपल्याला महानायकांच्या समोर दीप प्रज्वलन करेल. दिवाळीचा पहिला दिवा आपण महानायकांच्या नावाने आपण लावणार आहोत. लावा दिवा. तर बाजूलाच आपण बळीराजाची प्रतिमा घेतलेली आहे आणि इकडे ज्या महानायिका आहे त्या महानायकांचे फोटो जरी ओबीसी महासंघाचा एक फोटो आपण घेतलेला आहे, ज्या महानायकांना आपण सर्वांनी नमन करायचं आहे. नमस्कार करा सगळ्यांनी.
नमस्कार.
हा, चला फुलं वा बेटा. तो दिवा लाव, तो लाव. उदबत्ती लाव.
तर आपण आज बळीराजाचं आणि त्याचप्रमाणे जे महानायक आहेत, महानायिका आहेत यांचं आपण आज पूजन करून एक दिवा त्यांच्या नावाने आपण लावलेला आहे. यानंतर आज आपला जो मुख्य हेतू आहे, नेमकं ह्या वसुबारस जे आहे त्या वसुबारसेची कथा आहे. कशी काय कथा आहे, छोटीशी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. वसुबारस याला एक सागर मंथन झालं आणि त्या सागर मंथनामध्ये पाच कामधेनू तयार झाल्या, म्हणजे गाय तयार झाल्या पाच. आणि त्या गायींमधली एक नंदा नावाची गाय होती. त्या नंदा नावाच्या गायीच्या स्मरणार्थ हा वसुबारस हा कार्यक्रम किंवा वसुबारस हा दिवस हा पाळला जातो आणि गाय आणि वासरू यांची पूजाही केली जाते. गाय जी आहे ही गाय आपल्याला पवित्र अशा प्रकारची, आपल्याला एक उत्साह देणारी, त्याच्यानंतर सगळ्यांना प्रेमळ अशा प्रकारची असणारी एक प्राणी आहे आणि त्या प्राण्याचे गुण आपल्यामध्ये सुद्धा प्रेमळपणा हा आला पाहिजे या हेतूने आज आपण आपल्या या कार्यक्रमाचं औचित्य आहे. तर आपण गायची आणि वासराची पूजा करण्यासाठी जवळच आपल्याकडे गाय वासरू आहे, त्याची आपण प्रत्यक्षात पूजा करू. परंतु शहरामध्ये काय असते, शहरामध्ये गाय आणि वासरू मिळेल का त्यांना? नाही मिळत. मग ते काय करत असतील बरं, तिथे पण पूजा करतात. मग तिथे कशाची पूजा केली जात असेल? तिथे मग प्रतिमा ते घेतात, गाय आणि वासराची प्रतिमा घेतात आणि त्या प्रतिमेचं हळद कुंकू फूल वगैरे वाहून पूजा केली जाते आणि सायंकाळी नैवेद्य देताना पुरणपोळीचा नैवेद्य हा दिला जातो. तर आपण सुद्धा नैवेद्य गायीसाठी घेतलेला आहे. चला एक जण नैवेद्य घ्या, एक जण पाणी घ्या, चला आपण गायची पूजा करूया. चला चल एक जण, चला ठीक आहे, आरती घ्या, ये लवकर, चला लवकर चला. तू तू समोरून जा, जा समोर जा, समोरून घे व्हिडिओ. चला चला
चला तुमच्या सोबत सोबत.
या सगळेजण पाणी द्या. दिवा लावा रे
हळद कुंकू लावा ना, फुल लावा.
बेटा. आरती झाली
लावूच नाही देत.
तू आरती झाली मी लावते. वासराची पण पूजा करून घेऊया आपण. इथे वासरू आहे, हे बघा वासरू आहे.
हे नाही लावू दे. खूप पळतोय. गाईला आता नैवेद्य लावूया.
हम्म.
हा फुल वाहून टाक. फुल देऊन दे. सुख समाधान जाऊ दे, मुलाबाळांना सुखी ठेव सगळ्यांना. हा, तर मुलांना मला सांगा, आता आपण नैवेद्य जे पुरणपोळीचा वरण भात वगैरे घेत दिलेला आहे, तर आपण कशात दिलं?
हम्म.
केळीच्या पानात.
केळीच्या पानात.
हा, का बरं केळीच्या पानात दिलं? जर आपण एखाद्या पत्रावळीत प्लॅस्टिकचे दिलं असतं तर ते प्लॅस्टिक त्यांच्या पोटात गेली असती ना, आणि त्यामुळे त्यांना अपाय झाला असता, त्यांच्या पोटामध्ये आजार तयार झाला असता.
हो.
आणि म्हणून नैसर्गिक अशा प्रकारच्या केळीच्या पानामध्ये आपण त्यांना नैवेद्य दिलेला आहे. तर आज आपण वसुबारस गाईची आणि वासराची आपण पूजा केलेली आहे. तर नमस्कार. पुढे दिवाळीचे सगळे दिवस तुम्हा सगळ्यांना सुखा समाधानाचे जावं. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
खूप खूप लाडू खा, चकल्या खा आणि मजा करा.
तुमच्या.